चिकोडी तालु- तालुक्यातील सदलगा शहरात गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शहरातील उत्तम मोटर्स व चिकोडी येथील आदर्श ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानं रॉयल मोटर शोरूम येथे रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिराचं उद्घाटन सदलगा शहराचे नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, शहरातील ज्येष्ठ वकील रमेश देसाई यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आल्या. या रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन उत्तम मोटर्सचे व्यवस्थापक अभयकुमार पाटील यांनी केलं. या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी अरुण देसाई, उदय गवळे, उत्तम गवळे, नगरसेवक संतोष नवले, प्रकाश अनोरे, उदय बदनिकाई, अताउला मुजावर, सतीश पाटील, बाळासाहेब पाटील, महावीर उदगावे, प्रवीण पाटील, सुनील पाटील, शांतू गवळे, मयूर तवणके, आदर्श बदनिकाई, विजय रामनकट्टी, राजू हजारे, संदेश नागावे, सुरेश घोबडे, राजू देसाई, भरत पाटील, सतीश पाटील, चेतन पाटील, अभिषेक पट्टणकोडे यांच्यासह अनेक मान्यवर व तपासणीसाठी येणारे रुग्ण उपस्थित होते. आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर राजू टिक्के, योगेश मासाळकर, सतीश अथने, विश्वनाथ कणगावे, संजीवनी हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केलं तर पन्नास जणांनी नेत्र तपासून घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माणिक चंदगडे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी सदलग्याहून अण्णासाहेब कदम.